हॅलो फ्रेंड, आता मी उठले आहे आणि ब्रश करते. आंघोळ केल्यानंतर भेटू. हाय फ्रेंड्स, आमच्या छोटी दीदीच्या स्कूलमध्ये फंक्शन होता. हे बघा ती काय बनली आहे, काय बनली आहे?
सिंधुताई सपकाळ.
सिंधुताई सपकाळ.
सिंधुताई सपकाळ बनली आहे छोटी दीदी.
सिंधुताई सपकाळ.
सिंधुताई सपकाळ बनली आहे छोटी दीदी.
सिंधुताई सपकाळ थोर समाज सुधार होती, सुधारक होती.
सुधारक होती. ओके गुड, किती छान दिसते बघ, फिरून दाखव.
हे बघा फ्रेंड्स, आमची छोटी दीदी कशी दिसते, छान आहे ना? सिंधुताई सपकाळ. फ्रेंड्स, आता मी स्कूलमध्ये आली. स्कूलवरून आल्यावर भेटू. आता मी स्कूलमधून आली.
Good evening friends.
Good evening friends, कशा आहात तुम्ही? मजेत असणार. घरी आल्यावर समजला का आमच्याकडे आज पाहुणे आलते. अशीवरून ती कॅट सरप्राईज आणलेली बघा. ते अरुण चाचू आणि ती त्याची आणि त्यांची आई आली आणि फ्रूट्स वगैरे आणलाय आणि आमच्यासाठी खूप सारा खाऊ पण आणलाय. आणि हे बघा, त्यावेळी निशंकसाठी काहीतरी गिफ्ट पण आणलाय. चला बघू काय आहे. ओ अजून अजून एक लेअर आहे. चला आपण ह्याला सीझरने कापू. चला आपण ह्याला आता ओपन करू. अरे चला आता हा पण खोलू. वाव, ही बघा, ही टी शर्ट आहे आणि ही पॅन्ट आहे. आणि आता हे कपडे बघूया आपण. ही पण बघा केवढी छान आहे आणि ह्याची पॅन्ट पण लाईट कलर आहे. छान कपडे आहेत. त्या शॉपचं नाव आहे एम अँड एम, म्हणजे मिक्की अँड मिनी. त्यांच्या शॉपमध्ये खूप छान छान कपडे असतात. जसे हे बघा केवढे छान आणि सुंदर आहे. तुम्ही पण ह्या शॉपला भेट द्या. सेक्टर नंबर नाईन वाशी. तो बघा निशंक पण कसं बघतो ह्या पिशवीला, त्याला पण आवडली शॉप.
बघ कसं आहे.
ओ ओ.
दैता. ए सा ए साई, ए साई, ये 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 ये, ए ये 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 ये, ए गच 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 गच. आची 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 गच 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 ए गच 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 ए गच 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 आची
बघ मला पण तुला जास्त हसू येते तुझी बघून.
आची आ कर आ.
त्या चाचीसोबत कोपऱ्याची आई पण आणलेली. आईने पण कपडे आणलेत साईसाठी. हे पण बघू आता. हे पण खूप छान आहे. ओ येल्लो, हा बघा येल्लो टी शर्ट. साईला येल्लो कलर खूप छान दिसतो. तो पण हसतो बघा टी शर्ट कडे बघून. आवडली. आता मी अभ्यास करते. आमची बडी दीदी कलर मिक्स करते, कारण की आम्ही काहीतरी बनवतो. फ्रेंड्स, आमच्या निशंकला फाय मंथ कंप्लीट झाले म्हणून आम्ही तयार केली. ते बघा किती वाजले.
किती वाजले? पावणे एक.
पावणे एक होतील आता. आता आपण इकडे मध्ये निशंकला ठेवू. गणपती बाप्पा आहे, कमळ फूल आहे, जास्वंदीचा फूल आहे. हे बघा, जास्वंद पण आहे.
फोटो काढ.
हे बघा, आम्ही निशंकला काय बनवलाय. किती छान वाटतो. फ्रेंड्स, आम्ही आता इकडला सगळा उचलला. आता आम्ही वरती झोपायला चाललो. शिवरात्री जय सद्गुरू. उद्याच्या व्लॉगमध्ये भेट.